MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राजाराम अंबादास चंदनशिवे यांची संकल्प बांधकाम कामगार संघटना तुळजापूर तालुका अध्यक्षपदी निवड. तुळजापूर अणदूर येथील राजाराम अंबादास चंदनशिवे यांची संकल्प बांधकाम कामगार संघटना तुळजापूर तालुका अध्यक्षपदी महाराष्ट्र संकल्प बांधकाम कामगार संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उमेश काळेसाहेब यांनी चंदनशिवे यांची निवड केली. त्यांची तुळजापूर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अणदूर व परिसरातील अनेक सामाजिक मंडळे आणि प्रतिष्ठित मान्यवर चंदनशिवे यांचं अभिनंदन केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अणदूर व परिसरातील बांधकाम क्षेत्रात कार्यरत असलेल्या चंदनशिवे यांनी अनेकांना बांधकाम मिस्त्री, सेंटरिंग मिस्त्री कामगार म्हणून रोजगार मिळवून दिला आहे. सध्या त्यांच्याकडे चाळीस मजूर काम करतात. अणदूरच्या परिसरात खात्रीशीर गुत्तेदार म्हणून त्यांचा लौकिक आहे. संकल्प बांधकाम कामगार संघटना तुळजापूर तालुका अध्यक्ष म्हणून ते निश्चितच बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देतील. अणदूर येथील मराठवाडा बांधकाम कामगार संघटना अध्यक्ष राजाराम अंबादास चंदनशिवे यांची संकल्प बांधकाम कामगार संघटना तुळजापूर तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल बांधकाम कामगारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. उस्मान नदाफ, बाबू नदाफ, नागनाथ कांबळे, प्रकाश बनपट्टे यांनी त्यांचे अभिनंदन केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.